साहेब नाही, किती दिवसापासून साहेब नाहीत?
हे जागा आहे की नाही? हे घे, बांध तिकडे.
प्रभाग समिती एफ.
तुम्ही सांगा लोकांना.
त्या साहेबांना पण समजलं पाहिजे की खुर्ची खाली नाही राहिली पाहिजे. नाही हो.
लवकरच या खुर्चीवरती चांगला अधिकारी येऊन दे आणि ज्या सामान्य जनतेची जी प्रश्न आहेत, सामान्य जनतेला जे आपले मूलभूत सुविधा आहेत त्यासाठी मोर्चे काढावे लागतात, ह्याचा तर मी पहिला तर या प्रशासनाचा मी निषेध करतोय आणि या खुर्चीवरती चांगला अधिकारी येऊन दे ही मी देवाचरणी प्रार्थना करतो.
नवीन जाय
आणि ज्या सामान्यातल्या सामान्य जे लोक आहेत त्यांना चांगला एक आपलं सुंदर शहर, सुंदर गाव मिळावं एवढी मी प्रार्थना करतोय. आणि आज या खुर्चीला हार आणि नारळ वाहतोय की नवीन लवकरात लवकर जे आता हे कर्मचारी आहेत यांना अधिकारीच वरिष्ठ नाही आहेत तर हे तरी बिचारे कसे काम करतील.
का नवीन साहेब.
तर त्यांच्या पण ज्या मनातल्या ज्या दुःख, ज्या फिलिंग्स आहेत त्या मी आता त्यांच्या ते बोलू शकत नाही, पण आम्ही त्यांच्याबद्दलही व्यक्त करतोय आणि लवकरच अपेक्षा आहे की येईल.
जो चाललेला इथं भ्रष्टाचार दूर होईल.
आता नारळ आणि हार घातलेले आहेत, जर संबंधित अधिकारी जो असेल त्यांनी जर व्यवस्थित काम नाही घातलं तर त्याच्या गळ्यामध्ये नारळ आणि डोक्यावरती नारळ फुटेल आणि गळ्यात हार नक्कीच लागले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सन्माननीय राजसाहेब ठाकरेंच्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या.